आता मी इथे वावरामध्ये बसलेले आहे आणि माझ्या डोक्याच्या वरती कावळा बसलेला आहे. आता कावळ्याचं आणि माझं नातं खूप जुनं आहे, ते तुम्ही म्हणाल कसं, तर कोणी जरी पाहुणं रावणं जर माझ्या घरी येणार असेल तर हा कावळा येऊन नेहमी ओरडतो आणि त्याच्यावरनं मला अंदाज लगेच लागतो की बाबा या चार आठ दिवसामध्ये कोण ना कोणतरी पाहुणं येणार असतं. आणि हा जो माझा अनुभव आहे ना, हा अनुभव खूप जुना अनुभव आहे आणि नेहमी कावळा ओरडला की कोण ना कोणतरी चार ते आठ दिवसामध्ये पाहुणं येतच म्हणजे येतच. पूर्वी काय आहे की निरोप घेऊन कावळा यायचा, आमची आजी सांगायची. तर ती असं म्हणायची की समजा घराच्या अवतीभोवतीचा जो परिसर आहे त्या परिसरावरती समजा कुठेतरी येऊन कावळा बसला आणि कावळा असा ओरडायला लागला की शंभर टक्के समजून जायचं की आपलं कोणतरी जीवाभावाचं माणूस आपल्या घरी येणार आहे आणि ते देखील या चार आठ दिवसामध्ये. तर आता चार आठ दिवसांनी हा व्हिडिओ मी पुन्हा कंप्लीट करण्याचा प्रयत्न करेन. कोण पाहुणं रावणं येतंय हे या चार आठ दिवसाच्या गॅपनंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. कावळ्यानं तर निरोप आणून दिलेला आहे की कोणतरी येतंय, पण आता कोण येतंय हे मी काही दिवसांनी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवते. मंडळी, आठ दिवसापूर्वी आपण हा व्हिडिओ बनवलेला आणि त्या व्हिडिओमध्ये आपण म्हटलेलो की बाबा कोण ना कोणतरी पाहुणं आठ दिवसामध्ये येणार आहे आणि नक्कीच आज आठ दिवस झालेले आहेत आणि पुण्याहून एक फॅमिली आपल्याला इथे भेटायला आलेली आहे. त्यांनी आपल्या शेतात येऊन व्हिजिट दिलेली आहे आणि आपण जो व्यवसाय सुरू केलेला आहे त्या व्यवसायाला देखील त्यांनी व्हिजिट दिलेली आहे. तर ती फॅमिली कोण आहे, तर गोरख दरेकर ही फॅमिली आपल्या शेतात आलेली आहे आणि त्यांची मुलं देखील आता आपल्यासोबत आहेत. तर या दोन मुलांनी आपला जाम खाल्लेला आहे आणि त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे त्यांच्याकडून जाणून घेऊ. हे गोरख दरेकर दादा आहेत आणि या त्यांच्या मिसेस आहेत. तर ही फॅमिली आज आपल्या शेतात इथे आलेली आहे. दादा, तुम्हाला कसं वाटलं आपल्या शेतात येऊन?
खूप छान वाटलं, अगदी अ, घरच्यागत फील झालं मला. ताईंचा एवढा मोठा अभ्यास आहे शेती क्षेत्रातला, अगदी घरच्यावाणी अ, सहजपणे आणि अ, शेती करत करत त्यांनी छोटासा उद्योग एक सुरू केलेला आहे, तो जॅम बनवण्याचा. खूप छान आम्ही टेस्ट पण केलं आणि आमच्या मुलांनी पण टेस्ट केले. खूप छान आहे हा जॅम, खूप छान आहे, अगदी घरच्या गत आहे. अ, निश्चिंत होऊन आपल्या मुलांना तुम्ही देऊ शकता.
धन्यवाद सर, हा तुमचा मोठेपणा हा आहे जो तुम्ही शेतकऱ्याला एवढ्या मोठ्या मनाने या प्रतिक्रिया दिल्यात. मी तुमची खूप खूप आभारी आहे. ही त्यांची दोन मुलं आहेत, ही आहे आराध्या आणि बाळा तुझं नाव काय?
शिवराज.
शिवराज.
हेच घे कॅमेरा
जाम कसा वाटला तुम्हाला आपला?
भारी.
एक नंबर. त्यांना सांगा
हातात घेऊन दाखव.
एक नंबर.
नक्कीच तुम्ही देखील आपला जाम मागवा आणि खा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा.
खूप छान.